श्रेष्ठ धनुष्य धारण करणारा काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, राजा विराट, अजिंक्य सात्यकी, त्या युद्धभूमीवर द्रुपद, द्रौपदीचे पुत्र इत्यादी अनेक राजे होते. हा वीर्यशाली काशीराजा पहा. अजिंक्य सात्यकी, राजा द्रुपद, द्रौपदीचे पाचही पुत्र, महाबाहू सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी हे राजा सर्व बाजूने वेगवेगळे शंख वाजविले. तेथे अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अजिंक्य सात्यकी, राजश्रेष्ठ धृष्टद्युम्न व शिखंडी त्यांनी भयानक आवाजाने आकाशात व पृथ्वीला दुमदुमून टाकले. कौरवांची अर्थात आपल्या पक्षातील लोकांची छाती दडपून टाकली. विराटादिक मोठे मोठे राजे जे महत्त्वाचे शूरसैनिक होते त्यांनी सर्वांनी निरनिराळे शंख एकसारखे वाजवण्यास आरंभ केला. त्या मोठ्या घोषाच्या दणाक्याने शेष व कूर्म हे एकदम गोंधळून गेले आणि आपण धरलेले पृथ्वीचे ओझे टाकून देण्याच्या बेतात आले. त्यामुळे तिन्ही लोकात डळमळू लागले. मेरू व मंदार पर्वत मागेपुढे झोके खाऊ लागले व समुद्राच्या लाटा कैलासापर्यंत उसळल्या. जमीन उलथते की काय, आकाशाला हिसके बसू लागल्यामुळे नक्षत्रांचा सडा पडतो की काय असे वाटू लागले. सृष्टी चालली रे चालली, देवांना निराधार स्थिती आली असे ब्रह्मलोकात एकच ओरड झाली. दिवसा सूर्य थांबला व प्रलयकाळ सुरू व्हावा त्याचप्रमाणे तिन्ही लोकात हाहाकार उडाला. हे पाहून परमात्मा विस्मित झाला व मनात म्हणाला, न जाणो सृष्टीचा अंत होईल, तो चुकवावा म्हणून मग त्याने विलक्षण गोंधळ एकदम शांत केला. त्यामुळे जग सावरले. नाहीतर ज्यावेळी कृष्णादिकांनी आपले दिव्यशंख वाजवले त्यावेळी युगांत होण्याची वेळ आली होती. तो घोष तर शांत झाला, पण त्याचा प्रतिध्वनी जो शिल्लक राहिला होता त्यामुळे सर्व कौरवांच्या सैन्याची दाणादाण उडाली. हत्तींच्या कळपाची सिंह लेणीने जशी फाकाफाक करतो तशी कौरवांची अंतःकरणे त्या प्रतिध्वनीने भेदून टाकली. तो प्रतिध्वनी दुमदुमत असताना जेव्हा त्यांच्या कानावर आला तेव्हा उभेपणी त्यांच्या काळजाने ठाव सोडला. त्यातले त्यात एकमेकांना अरे सावध रे सावध म्हणू लागले. महाराज, त्यानंतर ध्वजावर हनुमान असणाऱ्या पांडवांनी अर्थात पांडुपुत्र अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभे असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षाव होण्याची वेळ आली. त्या सैन्यात पराक्रमाने व मोठेपणाने जे पुरे शूर महारथी होते त्यांनी पुन्हा सैन्याला आवरले. मग ते लढण्याच्या तयारीने सिद्ध झालेले व दुप्पट जोराने उसळले. त्या सैन्याच्या उसळण्याने तिन्ही लोक त्रस्त झाले. त्यावेळी प्रलयकाळी मेघ ज्याप्रमाणे अनिवार्य वर्षाव करतात त्याचप्रमाणे धनुष्य धारण करणारे योद्धे बाणांचा वर्षाव एकसारखा करू लागले. अर्जुनाने ते पाहून मनात संतोष मानला आणि मग उत्सुकतेने सैन्याकडे नजर फेकली. तेव्हा युद्धाला तयार असलेले सर्व कौरव त्यांनी पाहिले. मग पांडुपुत्र अर्जुनाने लीलेने धनुष्य उचलून घेतले. तेव्हा धनुष्य उचलून ऋषिकेश श्रीकृष्णा असे म्हटले, हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करा. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, आता चटकन रथ हाकावा व तो दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा करावा.
मी रणभूमीवर योद्ध्यांच्या इच्छेने सज्ज झालेल्या या शत्रुपक्षाकडील योद्ध्यांना जोवर नीट पाहून घेईन की मला या युद्धाच्या उद्योगात कोणाकोणाशी लढणे योग्य आहे, तोवर रथ उभा करा. जोपर्यंत हे सर्व झुंजण्याकरता आलेले शूर सैनिक मी क्षणभरपुरते न्याहाळून पाहीन तोपर्यंत रथ उभा करा. दुष्टबुद्धी दुर्योधनाने युद्धात हित करू इच्छिणारे जे जे हे राजे या सैन्यात आले आहेत त्या योद्ध्यांना मी पाहतो. येथे सर्व आले आहेत, पण मी रणात कोणाबरोबर लढावे याचा विचार करणे जरूर आहे, म्हणून मी पाहतो. फार करून हे कौरव उतावीळ व दुष्टबुद्धीचे असून पुरुषार्थावाचून युद्धाची हाव धरतात. ते लढाईची हौस तर बाळगतात, पण युद्धात टिकाव धरत नाहीत. इतके सांगून संजय धृतराष्ट्र राजाला पुढे काय म्हणाला? संजय म्हणाले, धृतराष्ट्र महाराज, अर्जुनाने असे सांगितल्यावर श्रीकृष्णाने दोन्ही सैन्याच्या मध्यभागी एका अर्जुन एवढे बोलला इतक्यात श्रीकृष्णाने रथ हाकला व त्याने तो दोन्ही सैन्यामध्ये उभा केला. भीष्म, द्रोणाचार्य व इतर सर्व राजांच्या समोर तो उत्तम रथ उभा करून म्हटले, हे पार्था, अर्थात पृथापुत्र अर्जुना, युद्धासाठी जमलेल्या या कौरवांना पहा. ज्या ठिकाणी भीष्म, द्रोण आदी करून आप्तसंबंधी व आणखी पुष्कळ राजे पुढे आहेत. त्यानंतर पार्थाने अर्थात पृथापुत्र अर्जुनाने त्या दोन्ही सैन्यामध्ये असलेल्या काका, आजे, पणजे, गुरु, मामा, भाऊ, मुलगे, नातू, मित्र त्या ठिकाणी रथ थांबवून अर्जुन तो सर्व सैन्य समुदाय उत्सुकतेने पाहू लागला. सासरे आणि हितचिंतक यांना पाहिले. तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून मग म्हणाला, तेव्हा हा पहा, हे सगळे भाऊबंद गुरु आहेत. तेव्हा ते ऐकून श्रीकृष्णाच्या मनाला अचंबा वाटला. तो श्रीकृष्ण आपल्या मनाशीच म्हणाला, याने ह्या वेळी हे काय मनात आणले आहे कुणास ठाऊक, पण काहीतरी विलक्षणच असावे. याप्रमाणे पुढचे त्याने अनुमान बांधले. तो सर्वांच्या हृदयात राहणारा असल्यामुळे त्याने ते सहज जाणले. परंतु त्यावेळी तो काही न बोलता स्तब्ध राहिला. तो तेथे केवळ आपले चुलते, आजे, गुरु, भाऊ, मामा या सर्वांस अर्जुनाने पाहिले. आपले इष्टमित्र, मुलेबाळे हे सर्व त्या सैन्यात आले आहेत असे त्यांनी पाहिले. जिवलग मित्र, सासरे, आणखी सगळे सोयरे, पुत्रे, नातू असे अर्जुनाने तेथे पाहिले. ज्यांच्यावर त्याने उपकार केले होते किंवा संकटकाळी ज्यांचे रक्षण केले होते, फार काय लहान मोठे आदी करून असे सर्व कुळच दोन्ही सैन्यात लढाईस तयार झालेले आहे हे त्यावेळी अर्जुनाने पाहिले. अत्यंत करुणेने व्याप्त झालेला कुंतीपुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेने रणांगणावर उपस्थित असणाऱ्या या स्वजनांना पाहून त्याप्रसंगी अर्जुनाच्या मनात गडबड उडाली आणि त्यामुळे त्यांच्या मनात सहजच करुणा उत्पन्न झाली. त्या अपमानामुळे अर्जुनाच्या अंगातील वीरवृत्ती निघून गेली.
ज्या स्त्रिया उच्च कुळातल्या असून गुण व रूप यांनी संपन्न असतात त्यांना आपल्या अंगाच्या पाणीदारपणामुळे दुसऱ्या स्त्रीचे सवतीचे वर्चस्व सहन होत नाही. नवीन स्त्रीच्या जारिणीच्या आवडीच्या भरात कामासक्त पुरुष आपल्या बायकोला विसरतो आणि मग वेडावल्यासारखा तिची योग्यता न पाहता तिच्या नादी लागतो. किंवा तपोबलाने वृद्धी ऐश्वर्य प्राप्त झाली असता वैराग्यशाली पुरुषाची बुद्धी भ्रम पावते आणि मग त्याला वैराग्यसिद्धीची आठवण राहत नाही. त्याचप्रमाणे अर्जुनाची त्यावेळी स्थिती झाली. त्याची असलेली वीरवृत्ती निघून गेली, कारण त्याने आपले अंतःकरण करुणेला वाहिले. पहा, मांत्रिक चाचरला मंत्रोच्चारणात चुकला असता जशी त्याला बाधा होते तसा तो धनुर्धारी अर्जुन मोठ्या मोहाने व्यापला गेला. म्हणून त्याच्या अंगी असलेले धैर्य खचले आणि त्याचे हृदय करुणेला पाझरले. ज्याप्रमाणे चंद्रकिरणाचा वर्षाव झाल्यामुळे चंद्रकांतमणी पाझरू लागतो, त्याचप्रमाणे पार्थ महाकरुणेने मोहून गेला आणि मग खेदयुक्त होऊन कृष्णाबरोबर बोलू लागला. माझे अवयव गळून जात आहेत, तोंडाला कोरड पडली आहे, शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावर रोमांच उभे राहत आहेत. तो म्हणाला, हे देवा, मी काय सर्व जमाव पाहिला, येथे तर सर्व आप्तसंबंधी दिसतात. हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, अंगाचा दाह होत आहे, तसेच माझे मन भ्रमिष्टासारखे झाले आहे. त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही. हे सर्व लढाईच्या उन्मत्त झाले आहेत हे खरे, पण ते त्यांच्याशी लढणे आपल्याला योग्य कसे होईल? या नातलगांशी युद्ध करायच्या विचाराने मला कसेसेच होत आहे. माझे मला मुळीच भान राहिले नाही, ते नाहीसे झाले आहे. माझे मन बुद्धीसुद्धा स्थिर नाही. पहा, माझा हे देह कापत आहे, तोंडाला कोरड पडली आहे आणि सगळ्या गात्रांना शिथिलता आली आहे. सर्वांगावर काटा उभा राहिला आहे. माझ्या मनात अतिशय यातना होत आहेत आणि गांडीव धनुष्य धरायचा हात लुळा पडला आहे. ते धरले न जाता निसटले, परंतु हातातून केव्हा गळून पडले याचे मला दाद नाही. या मोहाने माझे हृदय असे घेरले आहे. हे अर्जुनाचे अंतःकरण वज्राहूनही कठीण, दुसऱ्यास दाद न देणारे, अतिखंबीर आहे. पण या करुणेची कडी त्याच्याही वर आहे. ही मोठी नवलाची गोष्ट आहे. ज्याने युद्धात शंकरास जिंकले व निवात कवच नावाच्या राक्षसांना बेपत्ता केले, त्या अर्जुनाला एका क्षणात मोहाने घेरले.